राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी जय आदिवासी. मित्रांनो आज आम्ही चालू आहे कपडे धुवाय. इकडं बाऱ्याला पाणी आलं आहे सरकारी लिफ्ट, तर मी बरेच वेळा दाखवले आपल्याला ती, पण तेव्हा पाणी नव्हता. मग आज पाणी आलं आहे. मग तिथूनच आमचं काही शेतकरी आहेत ना साठ रुपये तासाना शेतीसाठी पाणी घेतात आणि आम्ही तिथूनच घेतोय. आता पहिला मित्रांनो आम्ही कपडे धुवाय ना ओढ्याला म्हणजे वळाला नदीला जायचो, तेव्हा पाणी नसायचा, जमटी पण राहायची. पण आता सुविधा झाल्या ती, कसं आहे पियालाही पाणी येत आहे आणि आता शेतीसाठी पाणी येत आहे, तिथे कपडे धुवायचं काम होत आहे मस्तपैकी, जनावरांचं काम होत आहे, जनावरांचा पाण्याचा ताण हटला आहे मित्रांनो. नाही तर पहिला नदीला हांडा घेऊन पाणी जायला लागायचा, बरेच दिवस हलका आडलं. तर चला आता आपण चालू आहे कपडे धुया तिथं. तर मित्रांनो बरेच कपडे साचेल राहतात ना, मग चला आता रामदाच्या आईचे चाले कपडे बांधायचं काम मागं.
तर ह्या पाच वाजता एवढी कपडे साचल्यात, पूर्ण दोन गचुडी झाल्यात. हे गचुडा बांधायचं काम चालू आहे आणि दुसरं एक आहे बारीक. आणि मग दोस्तांनो आपण म्हणशाल एवढी कपडे कशी साचल्यात, तर कधी कधी ना पाणी अपुरा पडत आहे आणि टाईमही भेटत नाही. आता गावाकडून पियाचं पाणी येत आहे ना, ते आता दोन चार दिवस झाला आम्हाला आलंच नाही. मग आता आपल्याला जायचे बाहेर ना गोदड्या कपडे धुया, तर हा शेळ्यांचा दरवाजा आहे पडायचा, मग तो बांधून घ्यायला लागेल, तो पत्रेच आहे, मग तो आतून बांधायला लागतोय. मग इकडून आतमध्ये गेला का इकडे अंगून निघायचं आहे पा. आता चला या कुलूप लावून घेऊ, हाय दरवाजे आपला मेन, मग हाय लावून घेऊ, याला कुलूप लावता येत आहे, तसं त्याला कुलूप नाही, त्याला असा सराटीने बांधायला लागत आहे. चला मग दोस्तानो ऊनही मोकार झाला आहे, पण आता आपल्याला जायच लागणार आहे. चला आता या कुलूप लावायचं काम चालू आहे पा. दरवाजे उघड टाकून नाही जमत ना. आता कुलूप मस्त लावला आहे आणि या पा दोन गथुडी, खाली एक मोठा गथुडे आणि वर बारीक आहे. मग आता चालू आहे रस्त्याना, रामदाची आई चालली पुढं, आदित्यन मी मागे पाठीमागं, आदित्य माय काय पा. आणि दोस्तानो रामदाची आई का गतुडी येते आणि माय काय आहे आदित्य हा पा. आता उन्हास ऊन भरपूर झालं आहे, पण आदित्यन मी सावलीला बसले एखाद्या झाडाखाली. मग रामदाची आई धुईल कपडी. आणि मग आता आपण बाऱ्याजवळ आलोय, थोडा लांब आहे पुढं. आणि हा पहा मित्रांनो बाऱ्या, हा लिफ्टचा सरकारी लिफ्ट आहे. मग मस्त इथं आता एक मित्र आहे पा बैला धुतोय, काय तिकडं माणसा कपडे धुत्या ती. मग पाणी आला का जनावरांची हाजा नाही मित्रांनो, एकदम मस्त पाणी राहत आहे. मग म्हशी येते तिकडे पाणी हो, काही बैलावाले बैला धुत्यात. हा पा पाठी इकडे गेला, हा इकडे शेतकऱ्याने घेतलाय दुसरा.
आणि हा जे लिफ्ट आहे ना मित्रांनो याला पाणी एकदम फुल आहे पहा, एकदम दोन बार आहेत ना, एकदम फुल पाणी आहे. आणि निम्मा पाणी आहे ना एक इकल्या पाटानं गेला आणि एक इकल्या शेतकऱ्यांना घेतलाय पहा. इकडे एक पाट आहे पुढं समोर मी दाखवतो आपल्याला पहा. म्हणजे ह्या बाऱ्यानं दोन पाट चालती आणि साठ रुपये तास आहे. तर मित्रांनो परवडत आहे, भरपूर पाणी राहत आहे. ह्या पहा इकडं ह्या वस्तीच्या खाली ह्या शेतकऱ्यांना इकडे एक पा पाट, मग तिकडं. आणि हा जो पाट आहे ना मित्रांनो हा इकडं खाली गेला. मग इकडं आपल्याली कपडे धुवायच्यात गोधड्या, इकडं मोठा खडक आहे ह्या पहा रामदाच्या आहे हा तिकडे कपडे धुवायला सुरुवात केली तिनं. आणि हा मोठा खडक आहे, मग गोधड्या धुवाय मस्त आहे इकडं. इकडे अंग पाणी आला का या शेतकऱ्याने घेतला का मग इकडं पाणी येत आहे, मग गोधड्या कपडे धुता येतात ती. मग इकडं कोण नाही घेतला का मग नाही जमत. आता रामदास आहे तो ब्लँकेट धुतोय तो पहा, ब्लँकेट आहे, दोन गोधड्या आणल्या ती आणि कपडी बारीक बारीक. भरपूर माणसं राहतात तिथं, पण अजून लोकांच्या नेरच आल्या असतील, मग अजून कोणीच नाही आला. आम्ही दोघाच जण आलो इथं. लवकर आला ना मित्रांनो मग ऊन राहतोय, कपडे पटकन वाळतात ती, उन्हाशी लय वैताग होतोय.
आणि दोस्तानो आता माझ्याजवळ हा छोटा मुलगा आदित्य, मग थोडा ऊन लागत आहे, मग आपण इकडे समोर एक मस्तपैकी बाबळ आहे, त्या बाबळीच्या सावलीला जाऊन बसू आता त्याला घेऊन.
ही पाहत असताना ही पाण्याच्या कडाले ना मग मस्तपैकी ही बाबळ फुटली आहे पा, हिला पाहाला अजून एवढा खास नाही पण सावली मात्र मस्त आहे पाण्याच्या कडाला, जास्त उष्णता नाही लागत काय नाही. तर ह्या पाण्याच्या कडाची झाड आहेत ना मस्त फुटल्यात मित्रांनो सावलीसाठी.
तर दोस्तानो मस्तपैकी या बाबळीच्या झाडाखाली आपण सावलीला मस्तपैकी बसलोय. आदित्य आहे, मी आहे आणि साईडला मस्त पाणी चालू आहे, गार आहे मस्त आणि सावली मस्त आहे मित्रांनो. हे पहा.
आणि ही पहा एक समोर वस्ती आहे इकडं. तर आधी त्याला आता झोप चालली थोडीशी, मग त्याच्यामुळं त्याला इकडं आणलं. आता इकडं जोडी बांधून झोपू. आणि हा खळ आहे पहा इकडं, या वस्ती ही वस्ती आहे ना या वस्तीवाल्यांचा. मग या खळेवर काहीतरी वाळवण वाळत घातलाय, बरं पाहू काय घातलाय. हा हे पहा मित्रांनो हा गोडवाले तिकडं मला वाटतं हरभर आहे तिकडं, ह्या घरचाच आहे मित्रांनो, घरचाच माल पिकेल ह्या वाहन. मग आता तिकडं कुळी देते. तर हा जो ऊन आहे ना एकदम कडक, ह्या उन्हामध्ये जर धान्य वाळून ठेवलं ना मग त्याला किडा नाही लागत, सलामत राहतात वाळून. आणि राखात कसं घालायचं ना ह्या मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला होता, राखाडून ठेवतात आमच्याकडं. मग चला आता आहे ना रामदासला मस्तपैकी ह्या जापो इकडं जोडी बांधू बाहेरच, मस्त थंड हवं आहे ना. आणि मग त्याला झोपू इडस, म्हणजे तो निवांत झोपल, कारण इकडं उन्हातही तकतक होते ना. हे पहा आता मस्त जोडी बांधली आणि आता इकडे एकदम गार वाऱ्यात आहे, घराच्या बाहेर पडवी आहे ना तिथं.
तर मस्त गार वारा, तर आता तो कवर झोपल. आणि आमच्या घरात आहे ना मित्रांनो थोडा पत्रेचा असल्यामुळे ना लय गरमाट होत आहे. आता हे पत्रेचं ती पण थोडा वार दुटे ह्या. आणि हे पहा आता भरपूर गर्दी झाली गोधड्या कपडे धुणाऱ्याची. आधी आम्हीच होतो फक्त दोघं जण. मग आता कोण गोधड्या भिजीत आहे तर कोण कपडे धुत आहे. हे पहा भरपूर माणसं आल्या ती. मग आणि मित्रांनो आपण आहे ना आता हे पहा एक ब्लँकेट हे धुवून आहेत ना आणि गोधडी धुवून आणि इकडं वस्तू आणल्या आपल्या जापो. मग हे वाळात घालायच्यात. म्हणजे आता हे इकडे वाळात घालू. आता रामदास तिकडे कपडे स्तवर मी आलतो या पुढे घेऊन. आणि आता दुसऱ्या गोधड्या नेऊ एक दोन अशा थोड्या थोड्या न्यायच्या, कारण लिफ्टचं पाणी बंद झालं ना वैताग होतो मित्रांनो.
तर ह्या पाच वाजता आता आहे ना आपण दोन ब्लँकेट आणि एक गोदड देऊन आणले, ती बाहेर ठेवले, आता ती वाळत घालायची. आणि आता तोपर्यंत आहे ना आपण ही एक नेऊ गोदडी आणि अजून एक दोन गोदड्या घेऊन जाऊ. आणि ऊन भरपूर आहे आणि गोदड्या धुया मित्रांनो, ऊनच लागतोय, कारण त्या जाड जाड राहतात, म्हणजे उन्हाशी त्या चांगल्या वाळत ती. तर चला अजून एक दोन गोदड्या आपण धुवून आणू, पाणी आलंय तर. आणि वर्षातून एकदा धुवायच लागतात मित्रांनो त्या, कारण पोरं राहतात ती, पोरं लगी वगैरे करतात ना, आणि तसंही खराब होतात ती, आपल्याला आथरायला पांघरायला लागतात. तर चला अजून एक दोन गोदड्या आपण घेऊन जाऊ, पाणी आहे तर दोन वाजेपर्यंत पाणी राहतं मित्रांनो. तर हे पहा एक ब्लँकेट आणि दोन गोदड्यात टाकल्यात खांदेव मस्तपैकी. आणि आता जाऊ बाहेर पुन्हा त्या खडकव तिकडं गोदड्या धुया. आणि रामदाची आई तिकडेच कपडे धुते, दुसरी बारीकली कपडे त्या. आणि आदित्य आहे ना छोटा मुलगा, त्याला तिकडे जोडी म्हणजे झोपावलाय एका वस्तीवर मित्रांनो. तर चला आता या घेऊन जाऊ आपण.
तर चला आता आपण दोन गोधड्या आणि एक ब्लँकेट इकडं आणले.
हां जा.
आता रामदाची आई निरमा पावडरमध्ये ह्या टपात त्या भिजत घालणार आहे. गोधड्या दरवर्षी धुवायला लागतात मित्रांनो, खराब होतच राहतात ना, आपल्याला आथराय पांघरायला लागतात, स्वच्छता महत्त्वाची आहे. तर चला आता त्या गोधडी भिजवायचं काम चालू आहे. आणि बाकीची आमची कंपनी आहे इकडं मस्त गोधड्या धुत्यात, कपडे धुत्यात. आणि गोधड्या ह्या पा अशा आपट्या लागतात मित्रांनो, ह्या पा भिजून तेव्हा तिचा मळ निघत आहे. दोन माणसांनी जाऊन अशा आपटायची हे पा. तर मग आता काय आपल्या गोधड्या धुवून झाल्या ती काय त्या दुसरी माणसं त्यांनी आणि एवढं नीट आणून ठेवल्या त्या बघ गोधड्या खडकव एक अशा ठेवल्या ती वाळात जागा होणार नाही ना, इकडं बारीक खडक आहे, मग घरीच न्यायच्या जशी त्याच्या. हे पहा आता मस्त ऊन झाला आहे आणि इकडं कपडे धुणाऱ्यांची गर्दी. आणि मित्रांनो हे पहा बाऱ्याला किती पाणी, दोन बाऱ्यांचं पाणी राहत आहे. मग कधी कधी डबल चार्ज बसतोय, मग साठ रुपये ना तर एकशे वीस रुपये घेतात मित्रांनो, एकशे वीस रुपये घेतात दोन बाऱ्यांचं. आणि एकच बाऱ्या चालू असतं का साठच घेतात, कारण हे दोन जणांचं पाणी आहे. आणि चला आता मस्त ऊन झालं ना, मला वाटतं आता आहे ना मस्त आंघोळ करून घ्यावा, गार पाणी मस्त गार थंड होऊन घ्यावा, फ्रेश होऊन घ्यावा. चला आता आहे ना आपल्याला आंघोळ करायची आहे. चला मित्रांनो आता ह्या कपडे आहेत ना, कपडे नाही काढीत, कपडे धुवायचे त्यात, पण आता कपड्यांसहित आंघोळ करू.
आणि मग नंतर आपण कपडे धुणारच आहेत. आणि सकाळी आंघोळ केली पण चला एक थंडगार पाणी ना मस्तपैकी मोकार गार लागत आहे मित्रांनो, मोकार गार पाणी आहे. हे पहा आमच्या प्रवरा नदीचा पाणी आहे मित्रांनो, प्रवरा नदीचा निळवंडे धरणाची लिफ्ट ही. चला मस्तपैकी मोकार गार लागत आहे मित्रांनो. हे पहा नाचाची पाळी येते अक्षरशः. तर मित्रांनो मी काय सांगत होतो, आमच्या प्रवरा नदी आहे ना निळवंडा धरणे आणि तिथून ह्या लिफ्ट केल्या ती शेतकऱ्यांसाठी. पिंपरखाना, आमचं गाव, डोंगरवाडी या बऱ्याच घेतल्या दिवस त्या. तर चला आता आपण मस्त आंघोळ करू. गार लागत आहे पण एकदा भिजला ना मित्रांनो काय वाटत नाही पा, पण जर भिजत नाही ना तर गारच लागत आहे. आता मस्तपैकी आंघोळ होत आले आपली मित्रांनो. तर चला आपली आंघोळ बिंघोळ झाली, कपडे धुवून झाल्यात, आता आम्ही निघालोय वस्तीक. पण आधी त्याला इकडं झोपून ठेवले, त्याला नंतर आणता येईल कारण तो झोपेलच आहे अजून. त्या वस्तीवर दाखवली तिकडं पहा. आणि काही गोधड्यात ना आता मी आणून ह्या पेंड्यावर वाळत घातल्यात. ह्या पेंड्यावर दोनच वाळत घातल्यात, बाकीच्या तिकडं वरच आहे ती. ह्या या पेंडो मस्तपैकी पेंड्याचा ओढ होता ना तिथं ह्या मस्त आता वाळून जाते ती. पण गोधडे ना मित्रांनो असा खडक झाला असला ना लय भारी राहत आहे, खडकाच्या लय भारी टाळा राहत आहे, म्हणजे आपल्या शेताची नुकसान होत नाही ना. चला हे वातावरण पहा मस्तपैकी, याला अजून हिरवळ होईल, आता पाणी आलं आहे ना. आणि ही आपली मित्रांनो परंपरा, गोधड्या धुणे, त्या वाळात घालणे. आणि गोधड्या एखाद्या कपड्यांनी रोज नाही धुता येते, दोन माणसं लागत आहेत कपडे धुवा.
तर चला मित्रांनो, आज मस्तपैकी आज उन्हाशी आपण कपडे धुवली, गोधड्या धुवल्या आणि मस्त आंघोळीचा आनंद लुटला, आंघोळ केली. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला. पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहेत. पुन्हा उद्या भेटू दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.